तो तिथेच झोपणार आणि तिथून सांगणार की हे करा, हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे. टोळ्यांचं राज्य आहे काय? काय बनाना रिपब्लिक आहे काय? आणि तो नेता आहे आता मोठा, तो तिथेच झोपणार आणि तिथून सांगणार की हे करा, हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, नाही परत उपोषण, ताबडतोब आम्ही धावाधाव होणार. काय चालेल काय? आणि काय दुकानं बंद करा, त्या गाड्या जाळा, काय बनाना रिपब्लिक आहे काय? काय टोळ्यांचं राज्य आहे काय? काही देशांना जाळून असं आहे की जी टोळी जी आहे प्रमुख दादागिरी करते तिचं राज्य चालतं तिथे, that's banana Republic. हे बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनुसार अस्तित्वात आलेलं लोकशाहीचं महाराष्ट्र राज्य आहे. ते मंत्र्यांनी सुद्धा आणि पोलिसांनी सुद्धा ते दाखवून दिलं पाहिजे. कायद्याच्या पेक्षा कोणी मोठा नाही आणि कायदा जर कोणी हातात घेत असेल तर पोलिसांनी त्याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे. तो लहान नेता ना मोठा नेता ना या समाजाचा ना त्या समाजाचा हा काही मुद्दा येत नाही. अजून तरी म्हणजे मी उडत उडत असं ऐकतोय, परंतु आता ह्या मला असं वाटतं या 20 तारखेनंतर हळूहळू जे आहेत ह्या कुठल्या लोकसभेच्या जागेवर कोण लढणार महायुतीमध्ये ते ठरेल. आणि त्याच्यामध्ये स्वाभाविक आहे की ह्या ज्या 4 जागा ज्या त्या राष्ट्रवादीच्या आलेलीच होत्या, त्याच्यामुळे त्या 4 जागावर तर क्लेम करणारच अजितदादा पवार गट. आणि आणखीन काही जे आहेत, जेवढे शिंदे गटाला जेवढ्या जागा मिळतील तेवढ्या जागा आम्हाला मिळाव्यात अशी आमची सुद्धा मागणी आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.